सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. माझं नाव विजयकुमार आनंद गावडे. माझं गाव आहे वैताकवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर. आपली जी आता मिरचीची व्हरायटी सर, मिरचीची व्हरायटी कोणती हो?
ही बत्तीस पंचावन्न.
बत्तीस पंचावन्न.
हां,
लागण करून किती दिवस झाले?
लागण करून साठ पासष्ट दिवस झाले.
साठ ते पासष्ट दिवस झाले. लागण केलेली महिना कुठला साहेब?
फेब्रुवारी.
फेब्रुवारीमध्ये लागण केली. आज तारीख किती?
हो, येस. आज तारीख तेवीस एप्रिल.
तेवीस एप्रिल. टेम्परेचर किती आहे साहेब आज?
तरी पण चाळीसच्या वर वरती आहे.
चाळीसच्या वर आहे. ज्यावेळेला लागण केली त्यावेळेला पण टेम्परेचर होतं, आज पण फुल टेम्परेचर आहे.
हो हो
अति टेम्परेचरमध्ये मिरची आणि ही जी ग्रेनरी आहे पूर्ण टेम्परेचर, फुल टेम्परेचर आहे की नाही?
हो हो हो.
ह्या टेम्परेचरला साहेब मिरची एकदम फ्रेश दिसणं म्हणजे कुठं तरी एखादा प्लॉट फ्रेश दिसतोय आहे की नाही?
हां, होय होय होय.
आता आपला प्लॉट बघतोय सर, एकसारखा दिसतोय अगदी, ग्रीनरी फुल आहे.
येस येस, बरोबर.
आणि तसं म्हणायला गेलं तर मिरची ही जी पीक आहे हे मल्चिंगवर येतं असं प्रत्येक जणांची धारणा आहे है की नाही?
हो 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 हो
आणि सेन्सिटिव्ह पीक समजलं जातं आणि साध्या शेतकऱ्याचं काम नव्हे अशी एक धारणा झालेली आहे.
हो. नव्हे असं. हां.
तरीसुद्धा ही जी मिरची बघतोय साहेब, अगदी लाग अगदी भरगच्च लागलेला आहे, फुलकांची संख्या भरपूर आहे है की नाही?
हो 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 हो,
ग्रीनरी पण छान आहे.
बरोबर.
तर तुम्ही किती वर्ष झाले शेती करताय साहेब?
मी तसा शेतकरी नाही आहे, माझा व्यवसायच वेगळा आहे.
नाही, काय व्यवसाय?
मी संगीत व्यवसाय करतोय.
बर बर
मी संगीतकार आहे. फक्त आवड म्हणून शेतीकडे वळलोय आणि इच्छा झाली मला मिरची लावायची म्हणून लावले.
बर. म्हणजे शेती करायची पण इच्छा झाली आणि त्यात निवडली ते निवडली आणि मिरची निवडली.
हो हो हो, मिरची निवडली.
बर.
<laughs> ह्याचा काडी मात्र अनुभव नाही आहे, कुठला कुठलाच अनुभव नाही आहे मला.
शेतीचाच अनुभव नाही, ब मिरची झाडाला लागते का मुळीला लागते हे सुद्धा माहित नव्हतं, फक्त खायची एवढी माहिती होती.
हो, हे माहिती नव्हतं. होय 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 होय.
तरी सुद्धा मी मिरची पीक लावलं.
आमची मम्मी भाजी विकते, भाजीचा व्यवसाय करते, त्यामुळे भाजी करून खायची काही पद्धतच नाही.
बर बर बर.
म्हणजे बेळगाववरून विकत आणलेली भाजी घरात ऑटोमॅटिक येते आणि ती खातोय आम्ही.
हा, तेवढंच माहित आहे फक्त.
तेवढंच माहित आहे.
फक्त शेती करायचं, पाणी पाजायचं असते, फवारणी मारायची, काहीही माहित नाही.
नाही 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 माहित नाही.
एवढं न माहित होता सुद्धा साहेब आपण ही मिरची आता केलेली आहे आणि टेम्परेचरला केली बरं का.
हो, टेम्परेचर. हो
मल्चिंगवर जर मिरची केली तरच टिकतात असं बऱ्याच जणांची धारणा आहे. तर आपली मिरची साहेब हिरवीगार आहे, कुठल्या पानावर रोग नाही, कुठल्या मिरची, आता जी मिरची बघतोय तुमच्या हातात साहेब, अगदी तेल लावले का चमकते हे की नाही?
हो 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 हो, येस,
त्यातली एक मिरची मला मोडून दाखवा बरं साहेब.
शायनिंग आहेच.
तुम्ही किती लांब आहे माझ्यापासून
तरी पण आता तीन फूट आहे.
आहे की नाही?
हो
एवढा लांब ते कट दिवशी आवाज येतोय.
हो हो.
अजून एक कट मोरा बरं.
आहे की नाही? त्यातले बीज आहेत, बीज सुद्धा उडून पडले, एवढ्या त्यात कडकपणा आहे.
हो, पडलेले आहे. कडक कडक कडकपणा आहे, ताटरपणा आहे.
उन्हात साहेब मिरची आपण एखादी तोडली झाडाची आणि मोडली तर काय होते हो मार्केटची?
हो हो, मोळते मोळते, सुकते,
असे चिमत्या चिमत्या.
मऊ होते, मऊ होते, चिमते. हो हो.
मग ही का बरं कटदिशी मोडली?
ह्याचा आता म्हणजे शास्त्रीय कारण मला पण सांगता येणार नाही, कारण ह्याचा अनुभव नाही आहे.
बर. हा
तरी पण मी वापरलेला आहे ते सांगतोय तुम्हाला की वैदिकचं प्रोडक्ट वापरलंय मी, कृषी अमृत हे वापरलेलं आहे, तर त्याच्यामुळे असेल असं मला वाटतंय, कारण रासायनिकचा वापर केलेला नाही याला.
हा सांगा सर. हा बर बर बर. नाही, बऱ्याचपैकी इथे मिरची लागणी पण आहेत आहेत आहेत.
हो, केलेले आहेत की फुल रासायनिकमध्ये आहेत. हां,
त्यांची परिस्थिती काय ना आपली परिस्थिती काय?
आता त्यांच्यात आणि माझ्यात फरक बघितला तर चर्चासत्र ज्या शेतकऱ्यांचं, बाजूच्या शेतकऱ्यांचं चर्चासत्र जर बघितलं तर ह्या मिरचीविषयी म्हणजे चांगला मत चांगला आहे.
हा, मत चांगलं आहे. आता आपला जे प्लॉट आहे अगदी दोन्ही बाजूच्या मधनं एक प्लॉटच्या मधनं एक रोड जातोय, बरेच शेतकरी इथनं मधनं जातात, पण त्यांची प्रतिक्रिया काय येते?
होय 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 होय. त्यांच्या प्रतिक्रिया म्हणजे आता दुसऱ्या बाजूची मिरची बघितली आणि ह्या मिरचीत फरक आहे, तर तुमचा प्लॉट खरोखर चांगला आला आहे, हिरवागार आहे आणि हे.
हा हा हिरवागार दिसतोय, माल पण भरपूर आहे.
हो
आणि ह्या टेम्परेचरला साहेब फुल जे फुल बघतोय, फुल उमलतंय पण तेवढं फुलांची फुटव्यांची संख्या पण भरपूर आहे, सेटिंग पण भरपूर आहे.
होय होय होय, बरोबर
ह्या टेम्परेचरला साहेब मिरचीला ज्या समस्या यायला पाहिजे त्यातल्या ह्या एक पण समस्या आता राहिलेल्या नाही.
नाही आहे आता.
का बरं राहील नाही?
याचं कारण एकच की मी सॉईल चार्जरची आळवणीने फवारणी फक्त तीन तीन घेतल्यात, त्या आता पाच ते सहा व्हायला पाहिजे होत्या साठ दिवसात.
हा हा बर. किती दिवसात? किती दिवसात? साठ दिवसात किती आळवण्या?
तीन आळवणी आणि तीन फवारण्या घेतल्या, त्या किमान पाच व्हायला पाहिजे होत्या.
पाच व्हायला पाहिजे.
हा,
तसं साहेब मिरचीचा तुम्हाला अनुभव तसा काय, म्हणजे शेतीचाच अनुभव नाही म्हणा, मी तुम्हाला एक नवीन अनुभव सांगतो.
नाही, शून्य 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 आहे. <laughs>
मिरची पिकाला साहेब चार दिवसाला एकदा ड्रीप ऍप्लिकेशन आणि चार दिवसाला एकदा फवारणी द्यावी लागते.
हा, अच्छा, चार चार दिवसाला,
किती? चार दिवसात नाही तर पासष्ट दिवसात किती व्हायला पाहिजे होत्या?
पासष्ट दिवसात म्हटलं चार चार त्रिकोण बारा.
चार दहा चाळीस ते झाले आणि चार तिकून बारा, दहा ते बारा फवारण्या सरासरी होतातच.
होय, हो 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 हो,
काय म्हणलो?
व्हायलाच पाहिजेत, व्हायलाच पाहिजेत.
होतातच. हा, व्हायलाच पाहिजे. तरी सुद्धा तो म्हणजे बोकड्या म्हणा किंवा झालं नाही तरी सुद्धा चांगला आहे.
झाला नाही, झाला नाही, आमच्याकडनं झालं नाही. येस,
आणि साहेब हे पाट पाण्यावरच आहे.
होय होय.
Soil charger वगैरे कसं देता?
Soil charger मी पंपानच देतो. हो हो हो, आळवणी नोझल काढून आणि नोझल लावून फवारणी.
पंपानं नोझल काढून देत आहे. हा, फवारणी.
हो,
आता फवारणीमध्ये काय काय दिले सर?
फवारणीमध्ये सॉईल चार्जर.
फवारणीमध्ये फवारणीमध्ये पण सॉइल चार्जर दिलं?
हो हो, Soil charger, त्याच्यानंतर आपलं रूट चार्जर, म्हणजे एक दोन तीन प्रकार आहेत, मला ते आता नावं पाठ नाही आहे.
बर. हां हां नावं सांगता येत नाही. क्रॉप चार्जर वगैरे दिले, क्रॉप चार्जर, फ्रूट चार्जर याच्या फवारणी दिल्या.
होय होय. मग आळं म्हणजे भिजत ठेवून त्याची ती वस्त्रगाळ करून मी फवारणी दिली.
हां बरं, लिप चार्जर, क्रॉप चार्जर आणि फ्रूट चार्जर हे भिजत घालून त्याची फवारणी दिलेली आहे.
हां हां येस. हो हो
आता ही जी लाग बघतोय सर, अगदी तळापासून लाग लागलेला आहे, है की नाही?
हो हो होय.
अगदी तळापासून ते वरपर्यंत भरगच्च मिरची लागलेली आहे.
येस.
तर रोग कधी येतो तुम्हाला माहिती आहे का साहेब?
नाही.
ज्यावेळेला पीक कमजोर होतं त्यावेळेला रोग यायला पाहिजे.
येस येस येस.
तसं आपल्या बघायला प्लॉटमध्ये बघायला तर कमजोरी कुठली राहिली का?
वाटलं नाही, वाट वाटत पण नाही आहे.
नाही.
नाही.
तर तुम्ही तर तुम्ही वैदिकडे वळाला कसा आणि तुम्हाला काय अभ्यास काय याचा?
मी यूट्यूब बघत असताना काही व्हिडिओ बघितले.
बर बर
मला सवय आहे सर की रासायनिकपेक्षा ऑर्गॅनिक काहीतरी करावं, कारण माझी स्वतःची ट्रीटमेंट घेत असताना मी आयुर्वेदिक घेतोय माझ्या शरीराला.
बर म्हणजे शरीराला. हा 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 बर.
<laughs> त्याच्यामुळे ऑर्गॅनिक ह्याच्याकडे वळण्याचं कारण हे आहे.
वैदिकडे वळण्याचं कारण हे आहे की आपण पण
हा, मी जर आयुर्वेदिक घेत असेल ट्रीटमेंट माझ्या शरीराला, पण शेताला जर रासायनिक देऊन जर बाद करायचं असेल, म्हणजे ते होय रानाचं औषध मारून बाद करायचं किंवा इतर रासायनिक खतांचा
हा हा बाद होत असेल. हा हा आता ते केमिकलची फवारणी मारताना सुद्धा ते आपल्या शरीरात त्याचा प्रादुर्भाव होतोय.
हो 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 प्रॉब्लेम येतोय.
बर
कारण मी स्वतः गायक असल्यामुळे माझ्या घशाला ट्रीटमेंट ही ॲलोपॅथिक करून बघितले, बत्तीस हजार घातलेले आहेत मी ॲलोपॅथिक, मला जखम झालेली आहे, त्यांना कमी झालं नाही म्हणून आयुर्वेदिक घेतलं आणि आयुर्वेदिकनं मी तयार झालोय.
बर बर
म्हणून माझ्या शरीराला किंवा माझ्या फॅमिलीला देत असताना आयुर्वेदिक देतोय.
हा
मी शेतीला पण तेच करायचं, माझ्या जनावरांना पण तेच करायचं
हा बर. म्हणजे जे काय करायचं ते अगदी विषमुक्त करायचं, स्वतःला पण खायचं, शेतीला पण द्यायचं आणि आपण सुद्धा विषमुक्त घ्यायचं.
आयुर्वेदिकला. हो, यस येस येस
बर, म्हणजे एवढा तुम्ही डीप मध्ये अभ्यास केलाय म्हणा की.
yes yes.
आता बघा, गायक म्हणल्यावर आवाज कसा पाहिजे?
आवाज खणखणीत पाहिजेत.
खणखणीत पाहिजे.
हो, सगळं आहे.
आवाजावर सगळं आहे.
तुम्ही त्याचं म्हणजे त्याचं एक उदाहरण मी सांगू शकतोय.
तर हा
मी आजारी असताना गायन केलं युट्यूबला, महाराष्ट्राचा एकच वाघ, ते गाणं ऐकून बघा, तुम्हाला समजेल.
बर बर बर
म्हणजे गाण्याची ताकद काय, गाण्याला ताकद काय लागते, मग हे आयुर्वेदातूनच येते.
हा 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 बर येते. म्हणून हे तुम्ही वैदिक निवडलं, शेतीसाठी वैदिक निवडलं.
येस.
तुम्हाला वैदिक बद्दल माहिती कशी काय आली आणि त्यात तुम्हाला अनुभव काय आला?
मी शक्यतो युट्यूबवरून नंबर मिळवले, फोन केले, सरांचा नंबर मिळाला.
बर. हा, किती व्हिडिओ बघितले किती व्हिडिओ बघितले तुम्ही आज तरी पण
किरकोळ दोन तीन व्हिडिओ बघितलेले.
सुरुवातीला?
होय.
तुम्ही लगेच व्हिडिओ बघितला आणि लगेच विश्वास का ठेवला?
नाही, मिल्क चार्जर, मिल्क चार्जरवरती मी थोडासा हे केला, म्हणजे मिल्क चार्जर दिल्यानंतर काय होतं हे बघितले व्हिडिओ दोन तीन, ह्याच्यावरनं मी सरांचा नंबर मिळवला, सरांना कॉल केला, मिल्क चार्जरची एक बकेट आणली, ती वापरली आणि त्याच्यानंतर मग कृषी अमृत सॉईल चार्जर हे विकत घेतलं.
हा अभ्यास केला. हा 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 बर बर, म्हणजे सुरुवात आपली अगदी मिल्क चार्जरपासून चालू झाली.
मिल्क चार्जर पासून केली.
बर.
पासून केली.
बरं, मिल्क चार्जर कुठल्या जनावरांना वापरलं?
मी गाईला वापरलंय, म्हैशीला वापरलंय.
बर बर, त्यात काय बदल झाला? किती किती किलो आणलं सुरुवातीला?
मी पाच किलो आणलं.
बर, किती दिवसात काय रिझल्ट आला?
मला ते पंधरा वीस दिवसात रिझल्ट आला.
काय बदल झाला?
ब समस्या म्हणजे आपलं गाभण धरणे हा ही एक मोठी समस्या होती.
समस्या काय होत्या सुरुवातीला? हम्म सगळ्यात मोठी समस्या. हा हा
हा म्हणजे रेतन केलं की ते राहत नव्हतं, म्हणजे चार पाच वेळा केल्यानंतर राहत होतं, असा एक प्रकार होता.
बर बर बर. चार ते पाच वेळाला ज्या साहेब ती माझ्यावर यायला किती दिवस जायची वेस्टेज?
आता वीस वीस दिवसानंतर म्हटला तरी चार पाच महिने जाणार, एक वर्ष वाया जाते,
पाच महिने वेस्ट गेले, एक वर्ष वाया गेलं साहेब, ते जनावरांना परवडतं का आपल्याला?
नाही परवडत.
बर.
बरं, त्याच्यानंतर विषय असा झाला की सुधारण्याची काय शाश्वती नव्हती नाही, कारण माझं लक्षच नसतंय मुळात, माझे त्याच्यावरती पण लक्ष नसते.
हम्म लक्षणं नव्हती. बर बर बर
मी तीन दोन दोन सलग दोन वेतांना तीन तीन लिटरच्या वरती गेलो नव्हतो.
बर.
मी मिल्क चार्जर वापरल्यानंतर सात लिटरवरती गेली गाय, सात लिटरवरती, सात लिटरवर गेली.
किती? तीन लिटरवर ना सात लिटरवर. बर, हा मिल्कचा बर फायदा झाला.
हा फायदा झाला ना मला
तो फायदा बघून तुम्ही शेतीकडे वळाला.
शंभर टक्के.
मिरची बघून काय वाटते साहेब तुम्हाला?
मिरची बघून एवढं समाधान वाटतंय की मी केलेल्याचं कुठेतरी फलित मला मिळणार.
हा
पहिल्यांदा.
हो, पहिलीच वेळ, सुरुवातच आहे.
हा बर.
मला ह्याचा अनुभव नसताना मी हे जे काय बघतोय पीक, ह्याच्यात समाधान आहे मला.
हा आहे की नाही?
मला ह्याच्यातून उत्पन्न किती मिळतं ह्याच्यासाठी काय देणं घेणं नाही आहे मला.
बर बर.
मला आता काय सुरुवात आहे माझी, मी पुढच्या वेळेला जे काय करणार आहे ते मग हो पूर्ण ताकदीने प्रॉपर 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 कर.
हा हा ते पूर्ण ताकदीने करणार आणि पूर्ण प्लॅन प्रॉपर असेल साहेब. की मल्चिंग करून सुद्धा शेतकऱ्यांना समस्या काय येतात?
हा
कारण की ती माती जी आहे ती मातीच कमजोर झाली, त्यामुळे त्याला मल्चिंग करा किंवा वरनं सीड नेटमध्ये लावा किंवा पॉली हाऊसमध्ये लावा, हे सगळे साहेब साहेब काय झालेत, नाटकं झालेत.
येस, विषयच नाही सर. मल्चिंगचा विषयच सांगतो तुम्हाला सर.
हा
आता माझ्या इथं रान दिसतंय,
हम्म
नाही.
रान नाही, हे टोटली रान काढून ह्याला कोळपणी करून भरती मारलेली आहे, म्हणून तुम्हाला रान दिसत नाही.
हम्म बर. हां हां हां
एवढं रान होतं ह्याच्यात, भरपूर रान होतं, फक्त दोन महिलांनी काढलेलं आहे ह्याच्यातलं आणि त्याच्यातलं.
बर. गवत म्हणजे वैदिक वापरल्यानंतर ही जी गवत आहे साहेब, पाठीमाग जरा हे पलीकडे बांधा, हे केमिकलचा प्लॉट आहे पलीकडचा आहे ना मक्याचा, त्यामध्ये गवत किती आहे साहेब?
होय, असं होतं, असं होतं, <laughs> असं होतं. हा होय
लबसब गवत आहे, आहे का नाही?
होय होय होय
मग ह्या प्लॉटमध्ये आपल्या साहेब मी आणि जरा झूम करून दाखवतो शेतकऱ्यांना, हे काय म्हणते त्याला, शॅम्पलला कुठंतरी गवत काढावं म्हणलं तरी सुद्धा गवत नाही.
होय, नाही आहे, नाही.
हे एक वैदिकचा चमत्कार म्हणावा लागेल.
हो
म्हणजे केमिकल हे साहेब तणाचं अन्न आहे आणि वैदिक हे पिकाचं अन्न आहे.
येस होय. आणि मी एक व्हिडिओ राम सरांचा बघितलेला, त्याच्यात तण काढू नका म्हणून सांगतात सर.
हां हां बरोबर आहे.
काही आळवण्या फवारण्या घेतल्यानंतर तुम्ही तण काढू नका, ते पण त्या पिकाला उपयुक्त आहे असं सांगितलेले, पण ते आम्ही काढलेलं आहे आता.
हां बर बर.
परत
ते पण किती टक्के आलं?
काहीच ना, म्हणजे आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर तसंच रा, रान होतं ह्याच्यात, ते काढलं, काढून घेतलं आणि त्याच्यानंतर ही भरती मारलेली आहे, आम्ही भरत दिलेली आहे.
हां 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 बर, म्हणजे गवत सुद्धा कमी येते म्हणा की.
हो
बऱ्यापैकी शेतकऱ्यांचा जो खर्च होतो साहेब ते अगदी गवत काढण्यावरच किंवा ह्याच्यावरच जास्त खर्च होतो, मशागतीवर.
हो हो रानाची फवारणी करून ते माती पण खराब होते आणि पीक पण खराब होते.
हां, पीक पण खराब होते.
होय
आणि वैदिक दिल्यामुळे काय होते, गवताचा पण प्रादुर्भाव होत नाही आणि पीक सुद्धा चांगलं येते.
हो येस.
आणि ह्या टेम्परेचरला साहेब अशी मिरची तुम्ही कधी बघितली होती का हो?
मला आता मुळातच सांगू,
ह्या टेम्परेचरला? हां
पीक एवढं टवटवीत दिसतंय ना की ह्या उन्हात हे टवटवीत दिसतंय, मग थंडीच्या ह्याच्यात काय होईल?
हां,
अगदीच ते
म्हणजे लो टेम्परेचरला काय क्वालिटी असेल है की नाही, म्हणजे तिची कल्पना जर केली तरी जबरदस्ती.
शंभर टक्के असणार. हो हो येस. मग पण सांगतो, ह्या मक्यात आणि त्या मक्यात तुम्हाला बदल दिसतोय,
आता तो पलीकडचा जो मका आहे तो आपला मका आहे. बर, हो, हिरवागार आहे अगदी.
त्या मक्यात बदल दिसतोय. त्याला Soil charger वापरलेला आहे, खताची फवारणी घेतलेली आहे.
त्याला पण वापरले, त्याला पण म्हणजे मिरची बरोबर त्याला पण वापर चालू आहे.
येस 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 ह्याच्यातला उरलेला पण त्यालाच असतो.
बर बर, मक्याला पण.
<laughs>
बर बर, म्हणजे जनावरांना चारा सुद्धा आपण विषमुक्त तयार करतोय.
येस,
म्हणजे गोअमृत आता जे काय शेण येणार आहे ते आता शेण सुद्धा पौष्टिक असणार आहे, म्हणजे गोअमृत असेल.
पौष्टिक असतात. हो हो
बर, तर ह्या प्लॉटमध्ये आता जे उत्पादन जे येते ते अगदी विषमुक्त येते. तुम्ही ह्या वैदिकडे वळण्याचं कारण की स्वतःला पण विषमुक्त मिळावं आणि दुसऱ्याला पण द्यावं, हा होता.
बरोबर.
आता प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतंय? वेगळे पण
अगदीच, म्हणजे माझं तरी मन प्रसन्न आहे.
आहे ह्या प्लॉटमधनं साहेब आता बाहेर जाऊ वाटत उन्हात सुद्धा लोक हा
नाही, मी मी शेतीचा माणूस नाही आहे, पण शेतीत आता असा निवांत बसतोय.
निवांत बसलाय.
<laughs> हे समाधान आहे.
बर, समाधान आहे.
हो,
हे साहेब ही जी समाधान आहे ते पैसे देऊन मिळेल का हो?
नाही मिळणार, मिळत नाही.
हा, जर तुम्हाला तर तुम्ही जनजागृतीसाठी काय करता सर? तुम्हाला काय वाटते असं शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे जन?
मी शेतकऱ्यांना आव्हान करू शकतो, म्हणजे माझी इच्छा आहे शेतकऱ्यांना की शेती आपली जर विषमुक्त करायची असेल तर तुम्ही वैदिककडे वळ वळावंच लागेल.
हां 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 बरोबर आहे.
मी प्रत्येक शेतकऱ्याला म्हणजे देशातल्या शेतकऱ्यांना वैदिककडे वळणं गरजेचं आहे.
भारत देश हा साहेब कृषीप्रधान देश आहे.
हो,
खरं कृषीप्रधान देश असून सुद्धा शेतकरी समाधानी नाही.
नाही आहे,
आणि इथून पुढं जसं जसं पुढं जाईल साहेब तसं समस्या वाढणार आहेत.
वाढत जाणार, वाढत जाणार. रोगराई वाढत चालले ना, रोगराई वाढत चालले.
त्यामुळं हां बर हां
हे कशामुळे? कसदार अन्नच नाही आहे आपल्याकडे.
आपल्याला पण नाही आणि मातीला पण नाही.
हा, मा आपण माती खराब केलेली आहे म्हणून आपल्याला कसदार अन्न मिळत नाही.
मातीला जे काय देणार ते पण निकृष्टच देतोय. हां, मिळत नाही. त्याला जर साहेब तुम्ही वेस्ट दिलं तर ते तुम्हाला बेस्ट देईल का?
कसं देणार? देणारच नाही.
तर त्याला आपण बेस्ट दिलं ते पण आपल्याला बेस्ट देईल.
बेस्ट दिलं तरच बेस्ट देणार.
मग ह्याचा कुठेतरी शेतकऱ्यांना अभ्यास केला तर ते कुठेतरी ताळेबंद लागू शकतोय.
अभ्यास केला पाहिजे. हो,
खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय?
माझ्या स्वतःच्या मेवण्यांनाच मी हे सजेशन दिलं तर त्यांनी नाही वापरले, त्यांना महाग वाटलं मेवण्याला.
बर, स्वतःच्या मेहुण्याला. बर,
आता त्यांचा प्लॉट तुम्हाला दाखवलाय का केमिकलचा, ह्याच्यात नाही ह्याच्यात फरक आहे.
केमिकलचा प्लॉट. हा, बर,
हे आता त्यांचे जवळचे शेतकरीच सांगतात की बाबा फरक आहे.
दोन्ही प्लॉटमध्ये फरक आहे.
हो येस, मी त्यांना सांगितलं हे वापरा म्हणून, त्यांनी नाही वापरलं,
बर बर, हे त्यांच्या डोक्यात अजून भूत उतरलेलं नाही.
बहुत उतरलं नाही. मग ते आता कळणार आहे.
हां साहेब, तर तुम्ही राम सरांना सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
हो, राम सरांना एक संदेश देऊ इच्छितो.
हां
राम सरांनी जे काय म्हणजे हे उत्पादन केलंय आणि शेतकऱ्यांसाठी दिलंय ते एक दैवी देणगी दिलेली आहे राम सरांनी.
हां हं. हां हां
आणि राम सरांना म्हणजे देवानंच अवतार दिला असेल असं मला वाटतंय शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी.
हां शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी. हां
शेतकऱ्यांच्या म्हणण्यापेक्षा माझ्या कल्याणासाठी मी म्हणतो.
<laughs> बरं, स्वतःपासून सुरुवात करू.
मी इतर शेतकऱ्यांच्या पेक्षा माझा स्वतःचा स्वार्थ मी बघणार पहिल्यांदा, की माझ्यासाठी रामसरांना देवाचा अवतार घेऊन पाठवलं गेलं आणि रामसरांनी हे जे उत्पादन केलेलं आहे हे माझ्यासाठी खरोखर चांगलं आहे, लाभदायक नाही.
बरोबर बरोबर. हां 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 लाभदायक आहे.
माझ्या स्वतःच्या प्रकृतीसाठी मी म्हणतोय, मी माझ्या स्वतःचा हा
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. असं प्रत्येकानं जर स्व- स्वतःपासून जर सुरुवात केली, जगात बदल जर घडावायचा असेल तर स्वतःपासून,
प्रत्येक शेतकऱ्यांना स्वतःसाठी करावं अशी माझी इच्छा आहे.
आहे की नाही?
मी दुसऱ्याला सांगितलं, दुसऱ्यांना नाही ऐकलं तो भाग अलग आहे, पण मी माझ्यासाठी आयुर्वेदिक घेतो ना ट्रीटमेंट, तसंच ह्या शेतीसाठी पण आयुर्वेदिक घ्यावं.
हां हां वैदिकच दिलं पाहिजे.
वैदिक म्हणजेच आयुर्वेदिक काय, तर ते पौष्टिक आहार आपण जसं घेतोय तसाच तो जर आपल्या पिकाला दिला तर आपल्याला त्याचा भरपूर फायदा होईल.
हां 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 मातीला पण. हां
आणि हे राम सरांनी जे पौष्टिक दिलंय ते आपल्यासाठीच दिलेलं आहे, शेतीसाठी नाही आहे, ते स्वतःसाठी, स्वतः त्या शेतकऱ्यासाठी दिलेलं आहे.
पुढची पिढी सुद्धा साहेब. हां हां हां
हे शेतकऱ्यांना प्रत्येकानं जाणून घ्यावं आणि वैदिककडे त्यांचा कल वाढावा अशी माझी इच्छा आहे.
हां हां
मी छोटा शेतकरी आहे, भरपूर शंभर शंभर एकराचे शेतकरी आहेत.
हां भरपूर आहे.
हां, त्यांनी होय त्यांनी ऑब्झर्वेशन करावं, ह्याचं अभ्यास केला पाहिजे.
हां ती सुद्धा समाधान नाही साहेब, अभ्यास कुठं तर केला पाहिजे. हां
मी एक संगीतकार आहे, मला संगीताचं ज्ञान आहे, काय शेतीचं ज्ञान नाही, तरी पण मी हे शेतकऱ्यांना आव्हान करतोय की तुम्ही असं करा.
हां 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 बरोबर आहे. आणि जे साहेब मुरुब्बे शेतकऱ्यांना जे जमलं नाही ते तुम्ही करून दाखवले.
हा हा हातात त्याची <laughs> वाईट अवस्था केलेली आहे
हा, तरी सुद्धा किती फ्रेश आहे बघा साहेब.
तरी पण शाईन गेलेली नाही, हे समाधान आहे आपल्याला.
नाही, हे वैदिकचं चमत्कार आहे, हे वैदिकची पोच पावते
<laughs> हा, हे हे लोकांनी बघावं, हे लोकांनी बघावं.
आहे की नाही?
हा, हे मी चुरमुळे मुद्दाम आता हे लोकांना दाखवण्यासाठी बसून कार्यक्रम केला त्याचा.
बसून बसून तुम्ही आता <laughs> कार्यक्रम केलाय, पोस्टमार्टम केले, तरी सुद्धा ते जिवंत आहे, फ्रेश आहे.
<laughs> हा हा हा, हे बघा, हे घाण केलेलं आहे.
हा, तरी सुद्धा ते फ्रेश राहिले अजून, हे महत्वाचं आहे.
हा हा, हे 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 लई महत्वाचं आहे.
ही वैदिकची पोच पावते, ही वैदिकची पोच पावते.
येस.
तर तुम्हाला सर मार्गदर्शन कोणाचं लाभलं?
अं, तर दयानंद सरांचं मला मार्गदर्शन लाभलेलं आहे.
सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. दयानंद राजाराम, मुक्काम कुमरे, तालुका गडहिंग्लज.
हां हां मोबाईल नंबर सांगा सर. काय अडचण नाही.
Eight three double five nine one four eight six five.
Okay sir. तर ही प्लॉट बघून काय वाटते सर आता ह्या एवढ्या टेम्परेचरला सुद्धा हेल्दी प्लॉट आहे अगदी.
प्लॉट सुंदर आहे एकदम.
Thank you, best of luck sir.